ओल्ड फॅशन गोल गळा नको ग बाई. ब्लाऊजच्या पुढच्या गळ्याचे दहा trending designs. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजकाल ब्लाऊजचे पुढचे गळे गोल गळे टिपिकल ओल्ड फॅशनचे वाटतात, म्हणून कोणी शिवत नाही. तुम्ही सुद्धा ब्लाऊजचा गळा गोल न शिवता या स्टाईलचे ब्लाऊज शिवू शकता. ब्लाऊजच्या पुढच्या गळ्यासाठी तुम्ही हे नवीन डिझाईन्स टेलरकडून शिवून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला फार खर्चही लागणार नाही आणि ब्लाऊजला नवीन लुक येईल. असे युनिक डिझाईन्स तुम्हाला टेलरच्या कॅटलॉगमध्येही सापडणार नाहीत. सेलिब्रिटी सुद्धा आजकाल अशा प्रकारचेच गळे शिवतात. लग्न सराईसाठी किंवा पार्टी फंक्शनसाठी तुम्ही या पद्धतीचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. आजकाल मागे दोरी बांधण्याची फॅशन trending आहे. काठपदराची साडी असो किंवा साधी शिफॉन, जॉर्जेट साडी, कशावरही असं ब्लाऊज मस्त दिसतं. जर तुम्ही फुल स्लीव्ज ब्लाऊज शिवणार असाल तर असा ब्रॉड गळा शिवू शकता. पंचकोनी गळा पुढच्या बाजूला शिवण्यासाठी एक उत्तम चॉईस आहे. पंचकोनी गळा शिवल्यास ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट रंगाची पायपिंग करून घ्या. डीप व्ही नेक गळा खूपच हॉट आणि उठून दिसतो. कॉटनच्या साड्यांसाठी तुम्ही अशा प्रकारचा गळा शिवून घेऊ शकता. मागचा गळा बंद ठेवून पुढच्या गळ्याचा असा पॅटर्न शिवल्यास तुमचा लुक खुलून येईल आणि सुंदर दिसाल. ही स्टाईल सध्या नवीन आहे. क्रॉप टॉप प्रमाणे तुम्ही असं ब्लाऊज स्टाईल करू शकता. जर असं ब्लाऊज शिवणार असाल तर पुढे प्लेन आणि हातावर वर्क किंवा डिझाईन्स असल्यास उत्तम दिसेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील ब्लाऊजच्या पुढच्या गळ्याचे दहा trending designs तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.